मित्रांनो, आता आपलं सोयाबीन पीक निघून गेलेलं आहे आणि अशातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आता प्रश्न पडतो की आपलं सगळं लक्ष जे आहे ते तूर पिकावरती येतं आणि अशातच आपल्याला तूर पिकावरती फवारणी कोणती करावी, खत नियोजन कसं करावं, पाणी कसं द्यावं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला प्रश्न पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आपण तूर पिकामध्ये खत व्यवस्थापन सोयाबीन निघाल्यानंतर पहिलं जे खत व्यवस्थापन आहे बऱ्याच शेतकरी बंधूंचं असेल किंवा काही शेतकरी बंधूंनी सोयाबीनच्या वेळी देखील दिलेलं असेल, ज्यांनी दिलं नसेल किंवा त्यांना दुसरं खताचा डोस करायचा असेल तर त्यासाठी आपण ती माहिती आज घेऊया की कोणतं खत या स्टेजमध्ये आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नत्रस, स्फुरद, पालाश अशा तिन्ही घटक एकत्रित असलेल्या खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या तूर या पिकामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ आपल्याला पाहायला मिळेल, फुलकडी पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणात फुलं देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही 9-24-24 या खताचा वापर करू शकता. हे नाही मिळालं तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करू शकता. प्रति एकर एक बॅग आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तेही देखील नाही मिळालं त्यामध्ये तुम्हाला मी 4-5 ऑप्शन देतो, जसं की तुम्ही 10-26-26चा वापर करू शकता, 14-35-14चा खताचा वापर करू शकता, त्याचबरोबर तुम्ही 24-24-08 या खताचा देखील वापर करू शकता, सोबतच तुम्ही 20-20-0-13 या खताचा देखील वापर करू शकता. तर या 5-7 जे मी ग्रेड सांगितले या ग्रेडपैकी कुठल्याही एका ग्रेड आपल्याला एकरी एक बॅग किंवा 1.5 बॅग घ्यायची आहे आणि आपल्या तूर या पिकाचं खत नियोजन करायचं आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला एका ठिकाणी सल्फरचा देखील त्या ठिकाणी वापर करायचा आहे. सल्फर आपल्याला एकरी 10 किलो वापरायचा आहे. तुम्ही महाधन कंपनीचं बेन्सल घेऊ शकता किंवा अन्य कंपनीचं तुम्हाला जर सल्फर मिळत असेल राईट सल्फर, तर आपल्याला त्या ठिकाणी एकरी 10 किलो असा वापर आपल्या तूर या पिकामध्ये खत नियोजनासाठी करायचा आहे, जेणेकरून आपल्या चांगल्या पद्धतीनं खत नियोजन होईल आणि आपल्या तूर या पिकाची चांगली वाढ होईल, चांगल्या पद्धतीचे अन्नद्रव्य आपल्या तूर या पिकाला मिळेल, फुलकडी जास्त लागेल आणि उत्पन्नात देखील आपल्याला वाढ पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं आपण तूर पिकाचं खत नियोजन करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.